नरवाड पंचायत समिती गणामधून सर्वात कमी वयाची उमेदवार तन्वी कमलेकर विजयी झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी तन्वी आहे. काँग्रेसच्या उमेदवारीवर त्यांनी निवडणूक लढवली होती. फार कमी वयामध्ये उमेदवारी मिळाली आणि विजयीसुद्धा झाला. विजयानंतरची आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मी सर्व मतदारांचं, माझ्या जनतेचा आभार मानते, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून इतक्या लहान वयात मला ही संधी दिली, त्या सर्वांचं आभार मानते. त्याचबरोबर मी खासदार विशालदादा पाटील, कार्यकर्ते, गावकरी या सर्वांचा आभार मानते आणि इथून पुढे जनतेच्या विकासासाठीच माझं काम असेल.
नक्कीच बघतोय की आपण निवडणुकीच्या प्रचारामध्ये सुद्धा तुमचा मुद्दा होता की नवीन किंवा शिकलेले उमेदवार येणं गरजेचं आहे. एका शेतकरी कुटुंबातून तुम्ही येत आहे, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, मात्र संधी पहिला पक्षाने दिली आणि आता जनतेने दिली. कशा पद्धतीनं विकासाचं किंवा कोणकोणते मुद्दे तुम्ही आता प्राधान्यानं करण्याचं काम करणार?
प्राधान्याने म्हणजे महिलांची सुरक्षा, त्यांना नवीन नवीन विकासाचे प्लॅटफॉर्म तयार करणं, परत रस्त्यांची समस्या भरपूर आहे गावात, या सगळ्या गोष्टींचा मी या सगळ्या गोष्टींवरती काम करेन आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचे देखील समस्या, त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
नक्कीच बघतोय की फार कमी वयात आणि शिक्षण सुरू असताना एका विद्यार्थिनीला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि जनतेने सुद्धा त्यांना विजय केलेला आहे आणि त्यामुळेच आता विकास असेल किंवा महिलांचे प्रश्न असेल, अशा मुद्द्यांना मुद्दे सोडवण्यासाठी आणि विकास करण्यासाठी आपला विजय असेल, असं तन्वी कमलेकर यांनी सांगितलेलं आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.